शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी ठाणे लोकसभेतील सहा विधानसभा मतदारसंघातील दुबार मतदारांची आकडेवारी घटण्याऐवजी वाढवली असल्याने पुन्हा एकदा जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन संबंधित अधिकाऱ्यांची कान उघडणी करून निवडणूक आयोगाच्या प्रशासकीय यंत्रणेवरती ताशेरे ओढले. निवेदन देतेवेळी संपर्क प्रमुख नरेश मनेरा, जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, केदार दिघे, सुरेश मोहिते, भास्कर बैरीशेट्टी, संजय दळवी, प्रतीक राणे, अमोल हिंगे, विश्वास निकम व इतर शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. सदर पत्राद्वारे या ठिकाणी दुबार नावांची प्रिंट कॉपी, सॉफ्ट कॉपी देण्यात आली. त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना ही सर्व नावे तातडीने पडताळणी करून वगळून टाकावीत असे आदेश दिले. असं असतानाही नावं वगळली नाहीत तर वाढवली आहेत. नुकताच तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या अंतिम मतदार यादीतील केलेल्या सर्वेनुसार एक लाख त्र्याण्णव हजार तीनशे दोन दुबार नावं आढळून आलेली आहेत. म्हणजेच सव्वीस हजार तीनशे ब्याण्णव नावे वाढली आहेत. यावर प्रचंड नाराजी दर्शवून प्रशासकीय यंत्रणांवरती ताशेरे ओढले आहेत. ही नावं वगळली नाहीत तर कार्यालयासमोर आंदोलन करून कोर्टात दाद मागावी लागेल असा थेट इशारा शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी दिला आहे.
मला वाटतं या संदर्भामध्ये एकोणीस जुलैला आम्ही संपूर्ण दुबार नावं जी बोगस जी या ठिकाणी केलेली आहेत त्या ठिकाणी दुबार नावाची संपूर्ण पेनड्राईव्हमध्ये हार्ड कॉपी, सॉफ्ट कॉपी हे संबंध त्यांना आम्ही दिलेला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल सहा ऑगस्टला ही यादी प्रसिद्ध झाली आणि त्यानंतर तुम्ही बघितलं असेल नऊ ऑगस्टला आम्ही ऑब्जेक्शन रेज केलं, त्यावेळेला एक लाख सहासष्ट हजार नऊशे दहा एवढी दुबार नावं आढळली आणि ती संबंध प्रूफ सकट आम्ही त्यांना दिली. त्यानंतर तुम्ही बघितलं असेल त्या तीस ऑगस्टला अंतिम यादी आली आणि त्या तीस ऑगस्टला अंतिम यादीमध्ये यायच्या अगोदर तेव्हा आम्हाला कलेक्टर साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं की ही सर्व यादीची छाननी करून आम्ही नावं डिलीट करू, परंतु दुर्दैवाने ते झालं नाही आणि तीस ऑगस्टला अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर आम्ही लगेच तेवीस सप्टेंबरला या ठिकाणी संबंध त्या त्या एरियात जाऊन ती यादी चेक करून ही दुबार नावं किती आहेत ती जवळजवळ एक लाख त्र्याण्णव हजार तीनशे दोन या ठिकाणी एवढी दुबार नावं आम्हाला आढळली आणि ती संबंध पेन ड्राईव्ह सकट आम्ही त्यांना दिलेले आहे. आणि त्यांना आम्ही सांगितलं आहे की आता सव्वीस तारखेच्या आतमध्ये या दुबार नावाचा काहीतरी फैसला लावा, तुम्हाला आम्ही सर्व माहिती दिलेली आहे. उदाहरणार्थ सोलापूरमध्ये रा माणूस राहतोय तो आणि त्याचं नाव टिकूजुने वाडीला आहे, म्हणजे हा कशा पद्धतीने हे कामकाज चालू आहे याचं जिवंत उदाहरण आहे. आणि या संदर्भामध्ये आयुक्त साहेबांना सांगितलं की याची गंभीर दखल घ्या, नाही तर तुमच्या दालनात आम्हाला येऊन बसावं लागेल आणि कोर्टात जावं लागेल, शेवटचा मार्ग तोच आहे. परंतु या जनतेने सुद्धा या ठिकाणी या ठिकाणी सतर्क राहावं की तुमची नावं सुद्धा वगळण्याचा या ठिकाणी जे मतदार आहेत ते केलेले आहे. कारण सिनेटच्या निवडणुकीला सुद्धा या ठिकाणी एक लाख वीस हजार नावं नोंदवली होती, परंतु आज जवळजवळ तेरा हजारच नावं त्या ठिकाणी बाकी आहे.